नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय कढी, पण छानपैकी आपण घरच्या घरी मातीच्या भांड्यामध्ये दही लावलं आहे आणि छान त्याच्यापासून आपण कढी बनवणार आहे. तर त्याचासुद्धा व्हिडिओ केला तर मी लवकरच अपलोड करणार आहे. तर चला कढीसाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला ते इथं सगळं साहित्य रेडी करून घेतलं आपण आणि साहित्य काय काय घेतलं ते सुद्धा बघूया. तर इथं छानपैकी मातीच्या भांड्यामध्ये मी घरी दही लावून घेतलं आणि त्याच्यापासून आपण कढी बनवणार आहे. तर इथं मिरची, लसूण आणि थोडेसे जिरे याचा आपण ठेचा करून घेतला किंवा वाटण करून घेतलं. आणि इथं मी तो दोन ते तीन चमचे बेसन पीठ खलून ठेवलं. इथं थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्तासुद्धा घेतला आहे. तर जेणेकरून मी मिरचीमध्ये लसूण वाटला आहे, त्याच्यामुळे फोडणीमध्ये लसूण टाकणार नाही, तर त्याच्यातच जास्त वाटण करून घेतला. मीठ, जिरे, मोहरी, थोडीशी हळद, तर बस एवढंच साहित्य घ्यायचं आणि छानपैकी आपण आता जेणेकरून कितपत आपल्याला कढी बनवायची किंवा आपलं दही कितपत घट्ट आहे किंवा आंबट आहे त्या पद्धतीने आपण घ्यायचं. तर बघू शकता, तर घरी लावलेलं किती मस्त आणि छानपैकी मातीच्या भांड्यामध्ये दही होतं. आणि दही मातीच्या भांड्यात कशा पद्धतीने लावायचं त्याचासुद्धा व्हिडिओ केला, लवकरच तुमच्यासोबत अपलोड करेन. तर छानपैकी इथं एक ते दीड पळी आपण इथं दही घालून घेतलं आणि दही घातलं का छान त्याच्या गठुळ्या मोडून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने छोट्या भांड्यामध्ये आपण दही आणि बेसन पीठ छान खलवून घेतलं. थोडीशी आपण त्याच्यात हळद घालणार आहे आणि नंतर फोडणीसुद्धा थोडीशी घालून घेणार आहे. फोडणी घातल्यामुळं छानपैकी द हळदीचा कलर येतो. चला तर सगळं साहित्य छानपैकी मिक्सअप करून झालं, लगेचच आपण आता फोडणी करायला घेणार आहे. तर इथं दोन पळ्या आपण तेल घालून घेतलं, जिरे मोहरी अर्धा अर्धा चमचा घालून घेतलं आणि जिरे मोहरीची छानपैकी कढीला फोडणी बसली का छान अशी कढी होती. तर कढीपत्ता आणि जिरे तर याच्यावरच कढी डिपेंड असते आणि छानपैकी खमंग फोडणी बसली का एकदम टेस्टी लागते. तर इथं जेणेकरून आपण ठेचा करून घेतला, तो ठेच्यामध्ये मी जास्तचा लसूणचा वापर केला होता. तुम्हाला अलग लसूण टाकायचा असेल तरी टाकू शकता. दोन तीन मिनटं छानपैकी आपण जेणेकरून ठेचा घालून घेतला. तर ही कमी तिखट मिरची आहे, त्याच्यामुळे दोन ते अडीच चमचे मी छोटे टाकून घेतले. तुमची मिरची कितपत तिखट आहे किंवा तुम्ही कितपत तिखट खाता त्या पद्धतीने तुम्ही वापर करा मिरचीचा. आणि छानपैकी इथं आपण थोडीशी हळदसुद्धा घालून घेतली.
तर हळद घालून जेणेकरून आपण इथं दही आणि बेसनचं मिश्रण करून घेतलं होतं तर ते त्याच्यामध्ये घालून घेतलं. कितपत घट्ट आणि पातळ पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. तर बघू शकता किती लोकांसाठी बनवायची त्या पद्धतीने तुम्ही बेसन पिठाचा वापर करू शकता. आणि छानपैकी इथं सगळं पाणी आपण टाकून घेतलं, छान मिक्स करून घेतली. तर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि मंद गॅसवर छान अशी उकळी करून घ्यायची. तर जास्त गॅस फुल करायचा नाही, कमी गॅस करून आणि मस्त अशी कमी गॅसवरच उकळी करून घ्यायची कढीला. कधी पण जास्त तुम्ही फुल गॅस करशाल तर कढी फुटण्याची फुटण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने छान अशी कमी गॅसवर उकळी करून घ्यायची, जास्त उकळायची गरज येत नाही कढीला. तर पुन्हा परत आपण क कोथिंबीर घालून घेतली, भरपूर अशी कोथिंबीर घातली का छानपैकी टेस्ट येते कढीला. तर बघू शकता. आणि अजून आपल्याला एक वस्तू टाकायची बाकी आहे. चला तर छानपैकी मिक्स करून झालं का लगेचच गॅस बंद करायचा, जेणेकरून आपल्या कढीला छान अशी उकळी करून घेतली आपण मंद गॅसवर. आणि शेवटी गॅस बंद केल्यानंतर आपण इथं मीठ घालून घ्यायचं. मीठ उशिरा घातलं का म्हणजे आपली कढी फुटत नाही. थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. अशा पद्धतीने छानपैकी आपली कढी आता रेडी झाली. गॅस बंद केला. गॅस बंद केल्यावरच मिठाचा वापर करायचा म्हणजे कढी फुटत नाही. अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.